आता आपल्याला सामुदायिक प्रार्थना सुरू करायची आहे, तरी सर्वांनी पाठीचा कणा सरळ करून, हात जोडून, डोळे दोन्ही चिंतित बंद करून मौन प्रार्थनेस करावी सुरुवात.
सद्गुरुनाथ महाराज की जय. मंगल नाम तुम्हारा प्रभु, जो गावे मंगल होत सदा. अमंगल हारी कृपा तुम्हारी, जो चाहत दिल को होत सदा. तुम आदनाद सुमंगल हो, अर रूप तुम्हारा निरामय है. तो क्या कहे जो भजता तुमको, नित पावत मंगल निर्भय है. प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो.
सतधर्म के सतकर्म की होती रजों की राह की, अन्याय की अभिमान की, सेवा करन को दास की, परवाह नहीं हो जान की, टोटे न हो हम बुद्धि से,
हो विश्वमय से ईश्वमय हो राममय कृष्णमय जगदेवमय जगदीशमय।
हर इंद्रियों पर ताब कर हम वीर हो, अति धीर हो, बल रहे सरसे सदा, निज धर्म रत गंभीर हो। सभी गाता रहे बुद्धि का इस देह का। नहीं है कर्म में परताप उठाकर स्नेह का। अति रहे प्रभु नाम पर प्रभु तत्व पाने के लिए। ब्रह्म विद्या का उदय यह भी कराने के लिए। अति शुद्ध हो आचार से तन मन हमारा सर्वदा। अध्यात्म की शक्ति हमें पल भी नहीं करते जुदा। इस अमर आत्मा का हमें पर श्वास भरने सम रहे। परमोच्च भी हो आगली सुख दुख हम में सम रहे। गुरुदेव के अमर ज्योति का हमें निज ज्ञान हो। ज्ञान ही तू है सदा, यह विश्व भर में ध्यान। उसमें नहीं है पंथ भी, ना जात भी, ना भेष भी। तू है निरामय एक रस, है व्याप्त भी अनुशेष भी। गुण धर्म दुनिया में बड़ी, हर जीव से कर्तव्य हो। वीर हो सबके हृदय सत्य ज्ञान का वक्तव्य हो। दूर हो सब भावना हम नीच है तो तुच्छ है, गाहो सूत मन धर्म उनको तुच्छ है। भिन्न हो इस देह से, तत्व से सब एक हो, ज्ञान सब में एक ही, जिससे मनुज निशंक हो। तुकड्या कहे ऐसा अमर पद प्राप्त हो संसार में, छोड़े नहीं दरबार पर, हो मस्त गुरु चरणामृत है प्रार्थना गुरुदेव से।
जब
परमपूज्य श्री गुरुदेव आणि आजच्या या सामुदायिक प्रार्थनेला उपस्थित प्रार्थना प्रेमी प्रिय उपासकांनो, आपण दिनांक 6 मे 2025 ते 16 मे 2025 या कालावधीमध्ये या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये संस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि रोज हे विद्यार्थी या सामुदायिक प्रार्थनेमध्ये बसत आहेत. वंदनीय महाराजांनी या सामुदायिक प्रार्थनेचं मानवी जीवनातील फार मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. वंदनीय महाराज म्हणतात, प्रार्थना मानवीय शिक्षणाची शाळा, ग्राम संस्कृतीचा मुख्य जिव्हाळा, भेद कल्पना जाती रसातळा, प्रार्थनेच्या मुशी माझी. ही प्रार्थनेत बसणारी सर्व माणसं सर्व जात धर्म पंथ संप्रदाय विसरून आम्ही एक आहोत ही राष्ट्रीय भावनेने या ठिकाणी बसत असतात. याही पलीकडे वंदनीय महाराज म्हणतात, वंदनीय महाराजांनी प्रार्थनेचं फार महत्त्व सांगितलेलं आहे आणि म्हणून ग्रामगीतेमध्ये वंदनीय महाराजांनी 2 अध्याय सामुदायिक प्रार्थनेवर लिहिलेली आहे. महाराजांचं प्रार्थनेवर फार प्रेम होतं, कारण महाराजांचं उद्दिष्ट होतं की या भारत देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील मानव हा माणूस म्हणून जगला पाहिजे आणि म्हणून माणूस बनवण्याचा कारखाना म्हणजे हे सामुदायिक प्रार्थना आहे. महाराज म्हणतात, गडे हो ऐका माझे वचन, जरी व्हावे वाटे गावाचे कल्याण, तरी सामुदायिक प्रार्थना साधन सोडू नका कधीही, सोडू नका कधीही म्हटलेलं आहे.
एवढंच नाही सांगत, तर हे अनुभवातून सांगतो असं महाराज म्हणतात. एवढे अनुभवे सांगूनी ठेवितो, प्रार्थना हे गावाचे धन समजतो, यानेची स्वर्ग मोक्षही पावतो समाज खुला. स्वर्ग हा शब्द महाराजांनी या ठिकाणी घेतलेला आहे. स्वर्गाची कल्पना करत असताना महाराज म्हणतात, कीर्ती तोची स्वर्ग खरा, अपकीर्ती नरकाचा पसारा. मग कीर्ती करायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, गावाचं नाव, कुटुंबाचं नाव, राष्ट्राचं नाव चांगलं करायचं आहे, तर मग कर्म सुद्धा चांगलं करावं लागेल. आणि ते कर्म चांगलं करण्याचं महत्वाचं माध्यम ती सद्बुद्धी, तो विचार जर कुठे निर्माण होत असेल तर तो आहे सामुदायिक प्रार्थनेमधनं. सामुदायिक प्रार्थनेमध्ये बसणारा माणूस हा हम ना रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है, म्हणजे आपण आपल्यासाठी नसू, जगू मरू समूहासाठी. हा समूहासाठी जगण्याचा विचार जो आहे तो त्याच्यामध्ये निर्माण होत असतो. आणि म्हणून राष्ट्राचं कल्याण करण्याचं, समाजाचं कल्याण करण्याचं जो विचार आहे या सामुदायिक प्रार्थनेतून निर्माण होत असतो. एवढंच नव्हे, आज देशाची परिस्थिती बिघडत आहे. आज आपण बघतो आहे की युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि महाराज काय म्हणतात, विश्वी होऊ शकेल शांतता. विश्वात जर शांतता निर्माण करायची असेल तर या सामुदायिक प्रार्थनेशिवाय पर्याय नाही, कारण या सामुदायिक प्रार्थनेची रचनाच वंदनीय महाराजांनी तशी केलेली आहे. या प्रार्थनेला वंदनीय महाराज म्हणतात सर्व धर्माचा समन्वय. आज आपण बघतो आहे धर्माधर्मामध्ये कुठेतरी तेढ वाढत चाललेला आहे, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. परंतु या सामुदायिक प्रार्थनेच्या माध्यमातून सर्व धर्मांना, सर्व पंथांना, सर्व संप्रदायांना, सर्व राष्ट्रांना एक करण्याचं काम ही भविष्यात सामुदायिक प्रार्थना करू शकते, अशा पद्धतीचं स्वप्न वंदनीय महाराजांनी बघितलेलं होतं. आणि म्हणून वंदनीय महाराज म्हणतात, सर्व धर्माचा समन्वय विश्व शांतीचा उपाय, लोक सुधारणेचे विद्यालय सामुदायिक प्रार्थना, विश्वी होऊ शकेल शांतता, तेथे गावाची कोण कथा, सामुदायिक प्रार्थनाच करील एकता, तुकड्या म्हणे नित्यासाठी. जर जगामध्ये शांती निर्माण करायची असेल तर ही सामुदायिक प्रार्थनेशिवाय बंधूंनो पर्याय नाही. आणि म्हणून माणूस निर्माण झाला पाहिजे, माणसातलं माणूस पण जागा झालेले पाहिजे. वंदनीय महाराजांनी भजनाच्या माध्यमातून सुद्धा म्हटलेलं आहे, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला, जंबुक मेंढे कुतरे डुकरे बहुत मिळे परी काय करू, यांना शहाणे करण्यासाठी मला भला माणूस हवा, हृदयाने जो सरळ असे ज्यावर सगळे प्रेम करी. या ठिकाणी ही जी छोटी छोटी बालकं बसलेली आहे, उद्याचं हे भविष्य आहे. सर्वात जर धन कोणतं असेल तर सुपुत्र धन आहे. आणि म्हणून या देशाची ही बालकं भविष्यामध्ये चांगली झाली पाहिजे, कारण माणूस हा बालपणावर संस्कार होत असतात. विद्या गुरुनी थोरा आदर्श मातेचे उपकार, गर्भापासूनच तिचे संस्कार बालकावरी, असं वंदनीय महाराज म्हणतात. आणि म्हणूनच बालवयामध्ये ज्या ज्या पद्धतीने चांगले संस्कार बालकावर कराल तसतसा त्याचा भविष्यामध्ये विकास होत जाईल.
तो स्वतःसाठी जगणार नाही तर तो समाजासाठी जगेल. राष्ट्रावरती प्रेम करण्याचं कौशल्य त्याच्यामध्ये निर्माण होईल. आणि म्हणून हे राष्ट्राचं ऋण फेडण्यासाठी या शिबिरांची गरज आहे. आणि म्हणून या विद्यार्थ्याकडनं ही अपेक्षा आहे की भविष्यामध्ये प्रत्येक हा बालक निर्व्यसनी असला पाहिजे. आज व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे आणि म्हणून शिबिरात असणारी ही जी मुलं आहे उद्याच्या भारताचं भविष्य आहे. आणि म्हणून या बालकांना माझी विनंती आहे की आपण जशी या शिबिरामध्ये प्रार्थना करत आहोत, ध्यान प्रार्थना करतो आहे, सामुदायिक प्रार्थना करतो आहे, ताई जे जे शिकवते आहे ते ते आपण आत्मसात करतो आहे, हे मात्र चिरंतर सातत्यानं आपल्या टिकून राहिलं पाहिजे, सातत्य असलं पाहिजे. आपण 10 दिवसाचं शिबिर करायचं, त्यानंतर ही तत्व सगळी विसरून जायची, त्याला काही अर्थ राहणार नाही. म्हणून सर्व बालकांना सुद्धा विनंती करतो, ज्या पद्धतीनं 10 दिवसामध्ये आपण सामुदायिक प्रार्थनाच नव्हे तर या शिबिराच्या सकाळच्या 4:30 वाजल्याच्या दिनचर्येपासून तर रात्रीच्या दिनचर्या निद्रापूर्वक प्रार्थनेपर्यंत आपण या शिबिरामध्ये जे जे शिकलेलो आहे ते ते आपण आत्मसात करावं आणि जीवनात त्याचा वापर करावा, एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय गुरु.